वसई विरार शहर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार सव्वीस निमित्त आयोजित या सभेत काही वेळातच आपल्या आपल्या सर्वांचे लाडके सन्माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य, आपले लाडक्या बहिणींचे लाडके देवाभाऊ सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेब आपल्या सर्वांमध्ये उपस्थित होणार आहेत. तसंच त्यांच्यासोबत भारतीय जनता पार्टी महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष सन्माननीय रवींद्रदादा चव्हाण साहेब इथे उपस्थित होणार आहेत. त्याचसोबत आपल्या पालघरचे खासदार, आपल्या सर्वांचे लाडके नेते डॉक्टर हेमंत सावरा साहेब, आपल्या नालासोपारा विधानसभेचे आमदार सन्माननीय राजनप्पा नाईक साहेब, आपल्या वसईच्या आमदार सन्माननीय स्नेहाताई दुबे, आपल्या बोईसर विधानसभेचे आपल्या बोईसर विधानसभेचे आमदार सन्माननीय विलास तरे साहेब, मंचावर उपस्थित हरिश्चंद्र भोये साहेब, आपल्या डहाणूचे, आपल्या पालघर जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष भरत राजपूतजी, तसंच आपल्या सर्वांचे नेते रवींद्र पाटण साहेब फाटक साहेब, राजेंद्र गावित साहेब आमदार पालघर, मंचावर उपस्थित आगरी सेनेचे आमचे नेते कैलासदादा पाटील, सुदेशदादा चौधरी, उपस्थित सन्माननीय मंच आणि माझ्या दोन्ही बाजूला उपस्थित आपल्या या निवडणुकीत जे भगवा घेऊन ही लढाई लढण्यासाठी निघालेले आहेत असे भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना, आगरी सेना, श्रमजीवी संघटना या युतीचे एकशे पंधरा शिलेदार सर्वांचं मी इथे स्वागत करते. माझ्या समोर वसई विरार जिल्ह्यातून भारतीय जनता पार्टी महायुतीचे तमाम कार्यकर्ते, पदाधिकारी येथे उपस्थित आहेत. त्यांच्यासह येथील मतदार बंधू आणि भगिनी आणि नागरिकांनो, दोन हजार सव्वीस वर्ष सुरुवातच खूप छान झालेली आहे. आपण सर्वजण वसई विरारच्या विकासासाठी नवा अध्याय लिहिण्यासाठी सज्ज झालेलो आहोत. भारतीय जनता पार्टी महायुतीच्या नेतृत्वात एकशे पंधरा जागेवरती आपण कणखर असे उमेदवार दिलेले आहेत. पंधरा जानेवारीला पुढच्या गुरुवारी निवडणूक होणार आहे आणि त्या दिवशी या वसई विरारचा कायापालट होणार आहे. आपण सर्वांनी दोन हजार चोवीस मध्ये लोकसभा निवडणुकीत भारतीय जनता पार्टी महायुतीवरती विश्वास दाखवला आणि आपले सन्माननीय खासदार डॉक्टर हेमंत सवराजी यांना प्रचंड बहुमतांनी आपण विजयी करून दिलं. त्यानंतर दोन हजार चोवीस मध्ये आपण विधानसभा निवडणुकीला सामोरं गेलो आणि तुमच्या सर्वांच्या विश्वासाने तुम्ही सर्वांनी जो विश्वास भारतीय जनता पार्टी महायुतीवरती दाखवला त्यामुळे आपल्या या वसई विरारमध्ये आपले तीन आमदार येथे निवडून आलेले आहेत. आणि गेल्या वर्षभरात आपण जर पाहत असाल तर त्यांनी जो कामाचा धडाका लावला आहे, विधान भवनामध्ये वसई विरारचा आवाज घुमतो आहे. अनेक प्रश्न या वसई विरारला गेल्या अनेक वर्षात सतावत आहेत. अगदी आपल्या मूलभूत सुविधांसाठी सुद्धा आपल्याला प्रत्येक वेळेला वणवण करावी लागत आहे. आपण पाहत असाल, आपल्या आमदारांनी शपथ घेतल्यानंतर त्यांनी आपल्या कामाचा धडाका सुरू केला. सगळेच छोटे मोठे प्रश्न त्यासाठी त्यांनी पूर्ण ताकद पणाला लावली आणि इथल्या लोकांना फक्त गटर, मीटर, वॉटर या समस्येपुरतं मर्यादित न ठेवता त्या समस्येवरती त्यांना तोडगा देण्यासाठी आणि त्याचबरोबर त्याच्या पुढेही लोकांच्या काही गरजा असतात ज्याचा विचार या वसई विरारमध्ये आजपर्यंत झाला नाही, अशा आरोग्य सुविधा, शिक्षण सुविधा यासाठी अनेक प्रकारे त्यांनी प्रयत्न सुरू केले. आपण पाहिलं असेल, आपल्या या वसई विरारमध्ये आचोळे येथे चारशे पन्नास खाटांचं मल्टी स्पेशालिस्ट हॉस्पिटल इथे काही काळातच तयार होणार आहे. त्या कामाला सुरुवात झालेली आहे. इथल्या शिक्षण व्यवस्थेसाठी ठोस उपाययोजना करणं गरजेचं आहे. इथल्या जनसामान्यांना, आपल्या मुलांना चांगल्या शाळेत, सरकारी शाळेत शिक्षण घेता यावं त्यासाठी आपले नेते, आपले आमदार सज्ज आहेत आणि त्या दृष्टीने पावले उचलली जात आहेत. इथल्या एकशे अठरा ज्या जिल्हा परिषदेच्या शाळा आहेत त्या लवकरच महानगरपालिकेकडे त्या हस्तांतरित करून त्या सुसज्ज असं शिक्षण आपण त्या शाळेतून इथल्या विद्यार्थ्यांना देण्यासाठी प्रयत्नात असणार आहोत. बंधू आणि भगिनींनो, आज दोन हजार सव्वीस मध्ये जगताना आजही या निवडणुका आम्ही तुम्हाला रस्ते देऊ, आम्ही तुम्हाला पाणी देऊ, आम्ही तुमच्या विजेची व्यवस्था करू एवढ्या पुरत्या मर्यादित केल्या गेल्या आहेत. पण त्यापुढेही आपले काही प्रश्न असतात. आज वसई विरारचा उल्लेख कशा पद्धतीने इतर ठिकाणी केला जातो हे आपण सगळे पाहत आहात. मला असं वाटतं की वसई विरारचं नाव आदर्शपूर्ण घेतलं जावं त्यासाठी आता जो इतिहास लिहिला जाणार आहे त्यात आपल्या प्रत्येकाचा वाटा असला पाहिजे. देशात नरेंद्रभाई मोदीजी यांच्या नेतृत्वात असलेलं सरकार ज्या पद्धतीने काम करत आहे, भारत देश विकसित भारत यात्रेत सहभागी झालेला आहे आणि त्या दृष्टीने मोदीजींच्या नेतृत्वात भारत देशाची वाटचाल सुरू आहे. आपले लाडके देवाभाऊ आपण पाहत आहात ते ज्या पद्धतीने महाराष्ट्रात विकास कामांची त्यांनी गती धरलेली आहे. मुंबईपासून आपल्या वसई विरार पर्यंत आणि इथून पुढे पालघर पर्यंत जिथे वाढवण बंदर होणार आहे तिथपर्यंतचा प्रवास सुखकर व्हावा म्हणून देवाभाऊंनी आपल्यासाठी कोस्टल रोडची इथे योजना आखली आहे. असे अनेक प्रकल्प, अनेक योजना आपल्या वसई विरारच्या सर्वांगीण विकासासाठी येत्या काळात आखले जाणार आहेत. वसई विरारमध्ये जर खऱ्या अर्थाने आपण दोन हजार चोवीस ला जी परिवर्तनाची साथ आपण दिलेली आहे, परिवर्तनाची लढाई आपण सुरू केलेली आहे, ती जर परिपूर्ण व्हावी असं आपल्याला वाटत असेल तर आपण सर्वांनी ट्रिपल इंजिन सरकार स्वीकारणं खूप गरजेचं आहे. देशात नरेंद्रभाई मोदीजी ज्या दिशेने देशाची वाटचाल सुरू आहे, राज्याची वाटचाल सुरू आहे, त्याच दिशेने जर आपल्याला जायचं असेल तर आपल्या या वसई विरारमध्ये आपल्याला सर्वांना येत्या पंधरा तारखेला एक विचार करावा लागणार आहे. इथे विकास हा फक्त नावात राहिला आहे. जर आपल्याला विकास वास्तवात उतरवायचा असेल तर ज्या परिवर्तनाचा नारा घेऊन दोन हजार चोवीसला आपण लढाईला सुरुवात केलेली आहे, जर पंधरा तारखेच्या मतदानात आपण सर्वांनी सजगपणे जर भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या उमेदवारांना प्रचंड बहुमतांनी जर निवडून दिलं तर ती ताकद खऱ्या अर्थाने या वसई विरारला लाभणार आहे आणि जे आपलं स्वप्न आहे ते स्वप्न आपण वास्तवात उतरवण्यासाठी पुढे सरसावू शकत आहोत. आज या निमित्ताने मी आपणा सर्वांना हात जोडून विनंती करण्यासाठी इथे आलेली आहे. तुम्ही अनेक वर्ष अनेकांना संधी देऊन पाहिलेलं आहे. एकदा तुम्ही भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या सरकारवरती विश्वास ठेवा. ज्या पद्धतीने देशात विकास गंगा अवतरली आहे, महाराष्ट्र विकासाच्या दृष्टीने जात आहे, त्यासाठी आपल्याला वसई विरार ही त्या दिशेने वळवायचा असेल तर आपलं बहुमूल्य मत आपण सर्वांनी इथल्या एकोणतीस प्रभागांमध्ये जे भारतीय जनता पार्टी महायुतीचे एकशे पंधरा शिलेदार उभे आहेत त्यांना कमळ निशाणी आणि धनुष्यबाण निशाणी समोरील बटन दाबून प्रचंड बहुमतांनी विजयी करा अशी मी या निमित्ताने मागणी करते आणि इथेच थांबते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे. धन्यवाद.